बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनेलवर. आज आम्ही तुमच्यासाठी देगलूर तालुक्यातील एका गंभीर घटनेची बातमी घेऊन आलो आहोत. मध्यरात्री आलेल्या चक्रीवादळाने आणि तुफान पावसाने देगलूर शहर आणि आसपासच्या ग्रामीण भागात मोठी हानी केली आहे. चला जाणून घेऊया या घटनेची सविस्तर माहिती. देगलूर तालुक्यातील हावरगाव या गावात मध्यरात्री साधारण 3 वाजण्याच्या सुमारास तुफान पाऊस आणि चक्रीवादळाने धुमाकूळ घातला. या वादळामुळे एका कुटुंबाच्या घरावरील संपूर्ण पत्रे पत्त्यासारखे उडून गेले. या कुटुंबात लहान मूल आणि वयोवृद्ध व्यक्तींसह एक महिला राहत होती, ज्यांना या संकटात खूप त्रास सहन करावा लागला. घरातील धान्य, कपडे आणि संसारोपयोगी साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. रात्रीच्या अंधारात लहान मुलं भीतीने रडत होती, तर घरात पाणी शिरल्याने परिस्थिती आणखी बिकट झाली. याच वादळामुळे हावरगावात लाईटचे खांब आणि झाडं कोसळली. वीजपुरवठा खंडित झाल्याने गाव अंधारात बुडाले. याचबरोबर देगलूर शहरातही अनेक ठिकाणी घरांवरील पत्रे उडून गेले, तर काही ठिकाणी लाईटचे खांब कोसळले. सर्वात दुर्दैवी बाब म्हणजे या वादळात काही ठिकाणी जनावरं दगावली, ज्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या चक्रीवादळामुळे स्थानिक नागरिकांची तारांबळ उडाली असून अनेक कुटुंबांना रात्री सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे लागले. स्थानिक प्रशासनाकडून अद्याप नुकसानग्रस्त भागांचा आढावा घेतला जात आहे, पण नागरिकांनी प्रशासनाकडून तातडीने मदत आणि नुकसान भरपाईची मागणी केली आहे. या संकटाच्या वेळी आपण सर्वांनी एकमेकांना साथ देण्याची गरज आहे. प्रशासनाने तात्काळ पावलं उचलून नुकसानग्रस्तांना मदत करावी, अशी आमची अपेक्षा आहे. आणि अशाच ताज्या बातम्यांसाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला आम्ही एक महत्त्वपूर्ण बातमी देगलूर तालुक्यातून देत आहोत. देगलूर तालुक्यामध्ये आपण पाहू शकता 8 जून 9 जून दिवशी रात्री खूप मोठा या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. अवकाळी पावसामुळं या ठिकाणी खूप तारांबळ लोकांची उडालेली आहे. मध्यरात्री खूप मोठ्या वारी वावदान आणि विजेच्या कडकडाटीसह पाऊस पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाहू शकता काही कच्चे घरं जे गोरगरीब जनतेचे आहेत, जे गोरगरीब नागरिक आहेत, त्यांच्या घराची अवस्था कशा पद्धतीने झालेली आहे ते दाखवून देण्यासाठी आज हावरगा गाव कशा पद्धतीने या पावसामध्ये काय अवस्था झाली ते दाखवून देण्यासाठी लाईव्ह आम्ही या ठिकाणी आलो. माझ्या पाठीमागे पाहू शकता पूर्ण पत्र त्या घराचे उडून गेले आहेत. हा एक सुंदर कुटुंब आहे आणि छान लोक या ठिकाणी राहतात आणि त्यांच्या घराची अवस्था आपण पाहू शकता का आदिवासीच्या घराच्या पलीकडली आहे. या ठिकाणी संपूर्ण घर नुसतं पत्राचंच आहे. या ठिकाणी लोकांना घरकुल मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळत आहेत, लोक बांधत आहे असं प्रत्येक गावामध्ये दाखवण्यात येते, परंतु शासनानं राबविलेले उपक्रम गावापर्यंत पोहोचत नाही, गावातल्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. गावापर्यंत येते परंतु जे खरे लाभार्थी असतात त्यांच्यापर्यंत येत नाही, अशी अवस्था या ठिकाणची दिसून येते. आज आमच्यासोबत ह्या प्रश्नावर खऱ्या पद्धतीचं उलगडा करण्यासाठी या गावाचे नागरिक आमच्यासोबत उपस्थित. साहेब, काय सांगणार, कशा पद्धतीची अवस्था आहे या ठिकाणची?
मी सुभाष बोयनाड तुम्हाला असं सांगू इच्छितो की मौजे हावरगा येथे 1000 लोकसंख्या आहे. 1000 लोकसंख्यापैकी इथं आज या गोरगरीब कुटुंबाचे काय हाल होत आहे हे तुम्हाला दाखविण्यासाठी मी आज उपस्थित झालो आहे. मौजे हावरगा येथे व्यंकट लक्ष्मण गवलवाड, ज्ञानेश्वर व्यंकट गवलवाड, सतीश व्यंकट गवलवाड हे तिघे भाऊ गरीब असून यांना शेती वगैरे काही नाही.
नांदेड.
अवघ्या या 50 वर्षापासून भारत स्वतंत्र झाल्यापासून यांना अजून घरकुलाचं लाभ भेटलेले नाही. मोठमोठ्या पाटलांना असं गावकऱ्याच्या पुढाऱ्याच्या निकटवर्तीयांना घरकुलं भेटत आहेत. ज्यांना शेती शिवार पक्के घरं आहेत अशा माणसांना घरकुल भेटत आहे. पण आज या 3 कुटुंबांना यांचे पत्र उडून गेले, पुरं अन्नधान्य भिजून गेले. रात्री लहान लहान बाळं, छोटे छोटे मुलं बाळं घेऊन गरोदर बाया जीव मुठीत ठेवून कसे बसे इथं रात्र काढलेलं आहे. पण शासन यांची दखल घेत नाही. शासनाला मी एवढं सांगू इच्छितो की ग्रामसेवक द्वारे स्वतः त्यांचे शासकीय कर्मचाऱ्याकडून या सर्वेक्षण करून यांना लाभ भेटावं आणि शासन इथं स्वतः जातीनं लक्ष घालून या गरीब कुटुंबांना घरकुल भेटावं असं मी शासनाला विनंती करतो. आणि इथं लाईव्ह काही सांगण्याचं घडामोडीचं प्रयत्न करण्यासाठी मी इथं आज उपस्थित झालेलो आहो. तरी काल 9 जून रोजी मध्यरात्री मुसळधार पाऊस, वाऱ्याच्या गडगडासह यांचे पत्र उडून गेले, मोठमोठे झाडं कोसळून गेले, झाडं तारेवर पडलेले आहेत. आणि हे गोरगरीब कुटुंब अजून सकाळी अन्न पाणी न खाता, तो अन्नाचं एकही कण न होता लहान लहान बाळं, गरोदर बाया आज सकाळपासून उपाशी आहेत. तरी शासन काही दखल घेत नाही. अजून यांना भारत स्वतंत्र झाल्यापासून याला घरकुलाचा लाभ भेटला नाही. ते आदिवासी भाग आहे की एवढं काय आहे, आदिवासी भागामध्ये सुद्धा घरकुलाचा लाभ भेटलेला आहे. शासन बरेच प्रयत्न करत आहे, गोरगरिबांना घरे भेटावं असं त्यांचा प्रयत्न आहे. पण गावातील पुढाऱ्यानं त्या या गोरगरीब कुटुंबापर्यंत त्यांचा लाभ घेऊ देत नाहीत. आपल्या निकटवर्तीयांनाच घरकुलं देऊन त्यांनाच व्यवस्थित करत आहेत आणि गरिबाला वाऱ्यावर सोडत आहेत. गरिबाची दखल घ्यावं एवढी मी शासनाला विनंती करतो.
आपण या ठिकाणी पाहू शकता ह्या कुटुंबाचे मोठे चिरंजीव आज आमच्यासोबत उपस्थित आहेत. काय सांगणार दादा, कशा पद्धतीची रात्र कटली आपली?
रात्रभर झोपलं नाही आम्ही. रात्रभर रात्री 4 वाजेपासून जागी होतो आम्ही.
जेव्हा विजाच्या कडकडाटी होते, पाऊस पडत होतं, लहान लेकरं कसं करत होते?
इथंच होत्या,
काय ते तसंच घेऊन बसले आता इथं, असं झोपले नाहीत लेकरं बाळ, असंच इथं चवाळ पांघरून घेतलं एक ताटपत्री, ताटपत्री खाली होते आम्ही रातभर.
झोपले सुद्धा नाही.
तेवढ्या रात्री दुसऱ्याच्या घरला जाया बी येत नव्हतं, पाऊस विजा चालू होती.
त्या रात्री कोण येऊन देते, सगळे ते दारं बंद आहेत.
आरडण्या बघ.
वारं पाऊस असल्यामुळं आम्ही गावातल्या लोकांना सांगितलं होतं की काही तहसीलदार आला तर आम्हाला आहे की नाही याची दखल करून द्या म्हणून. काही जण हा हा म्हणले, काही बघले नाही, आले नाही, त्यांनी विचारले नाही. तर आणि आता आम्ही काय त्यांना फोन केला नाही, एक वेळेस करून बघल्या आता 10-11 वाजेपर्यंत वाट आले नाही.
आपण पाहू शकता हावरगा गावातील अवस्था कशा पद्धतीच्या या ठिकाणी. या कुटुंबाची रात्री खूप मोठी दुरवस्था झालेली आहे. वादळ, वारं, पाणी त्याच्यामध्ये त्यांना खूप मोठा त्रास झालेला आहे. लहान लहान चिमुकले घेऊन ते पलंगाखाली बसलेत आणि काही ठिकाणी चवाळे पांघरून घेऊन बसलेत. मध्यरात्री मोठा वादळ वारं सुटल्यामुळे त्यांना हलता सुद्धा आलं नाही, कोणाच्या घरला सुद्धा जाता आलं नाही. जसं वाटलं तसं आपापल्या लेकराला समटून त्यांनी एका पलंगा असलेल्या पलंगाखाली बसलेत आणि वरून संपूर्ण पत्रे उडून गेलेत. जेव्हा पत्र उडत होते, लहान लेकरं मोठ्यानं ओरडत होते, रडत होते, त्यांना त्याच्यामध्ये काय सुधरत नव्हतं, लाईट नव्हते, काहीच नव्हती. मोठी दुर्घटना होण्यापासून ते बचावलेले आहेत. फक्त या ठिकाणी पाहू शकता त्यांचे पत्र या ठिकाणी 4-5 उडून गेलेले आहेत. त्यांचं पत्राचं घर असेल ते या ठिकाणी कशी अवस्था राहते ते या ठिकाणी शासनाला माहीत व्हायला पाहिजे की ज्यांना पक्कं घर असते ते गरम असतात, परंतु जे पत्राखाली राहतात त्यांची मोठी दुरवस्था असते, मोठा त्रास असतो. तर यांना सुद्धा पक्के घरं देण्याचा वादा प्रधानमंत्री यांनी केलेला आहे. मोदी साहेबांनी सुद्धा यांच्याकडे लक्ष देऊन अशा गोरगरिबांकडे जास्तीचं भर द्यावं अशी या ठिकाणी. पाऊस पडल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये देगलूर तालुक्यासह देगलूर तालुक्यामध्ये आणि देगलूर तालुक्या शहरामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये घरांचं आणि शेडांचं नुकसान झालेलं आहे. पत्र या ठिकाणी वारं वादळामुळे उडून गेलेत काही लोकांचे आणि काही लोकांचं अन्नधान्य सुद्धा खराब झालेलं आहे आणि काही ठिकाणी जनावरं सुद्धा दगावलेले आहेत. आणि त्याच्यासाठी आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबाकडे याचं स्पष्टीकरण घेण्यासाठी आलेलो की कशा पद्धतीने पथक नेमण्यात आले आणि ज्या लोकांचं नुकसान झाले त्यांची कशी भरपाई या ठिकाणी शासनातर्फे करण्यात येणार आहे. साहेब, आज जे वादळ वारं सुटलं होतं कालपासून, त्याच्यासाठी काय योजना आहे?
देगलूर तालुक्यामध्ये सकाळी पहाटे 1 ते 3च्या दरम्यानमध्ये वादळी वारे व मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने बऱ्याच गावामध्ये वीज पुरवठा खंडित झाला. त्याच्या अनुषंगाने काही घरावरचं वादळी वाऱ्याने पत्रे उडून जाणे किंवा भिंत पडून नुकसान झाल्याच्या बातम्या येत आहेत. त्यामुळे प्रत्येक गावामध्ये तलाठी असतील, ग्रामसेवक असतील आणि जिल्हा परिषदेचे शाखा अभियंता यांची एक टीम तयार करून आपण घरांचे मुख्यतः म्हणजे जे नुकसान झालेले आहे त्याच्यामध्ये कच्चे घर असतील, पक्के घर असतील आणि त्याची नुकसानीची टक्केवारी ठरवणे यासाठी मी आदेशित केलेलं आहे. आणि आज प्रत्येक गावामध्ये आमचा फील्ड स्टाफ पंचनामे करत आहे.
शेतातील जे पत्रे शेड असतील ते सुद्धा उडून गेलेले असतील आणि काही ठिकाणी झाडं तुटलेली आहेत, त्याच्यासाठी जनावर दगावले आहेत त्याचं.
मुख्यतः म्हणजे सकाळच्या सत्रामध्ये आणेगाव रस्त्यावरील दोन झाडे तोडून रस्ता ब्लॉक झाल्याच्या निदर्शनास आल्यानंतर आपण तात्काळ जिल्हा BNC office आणि नॅशनल हायवेचे उपअभियंत्यांशी संपर्क साधून ते झाड काढण्यासाठी त्यांना आदेशित केलं होतं आणि ते आता रस्ता खुला पण झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जिथं मानूर गावामध्ये म्हैस दगावल्याची पण बातमी येत आहे, त्यासाठी PM आणि पंचनामा करण्याबाबत मी संबंधितांना आदेशित केलेला आहे. आणि मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की जिथं जिथं नुकसान झालेलं असेल तिथं आपल्या तहसील स्तरावर नैसर्गिक आपत्तीमध्ये पंचनामे किंवा प्रशासनास प्रस्ताव पाठवण्यासाठी हे कार्यालय तात्काळ तत्पर आहे.
नदी नाल्यांना जर पूर आला तर रेस्क्यू करण्यासाठी टीम सुद्धा सतर्क आहे.
नदी नाल्यामध्ये पूर आला, पूर स्थिती तयार झाली तर आपण आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत गावनिहाय आराखडे तयार केलेले आहेत. तालुक्यामध्ये जे नदीकाठची गावं आहेत तिथं दरवर्षी पुराची परिस्थिती काही गावामध्ये जी तयार होती त्याच्या अनुषंगाने आपत्ती व्यवस्थापन टीम व त्याला लागणारे साहित्य याची आपण पूर्वतयारी झालेली आहे व सर्व साहित्याची परत एकदा उजळणी करून घेतलेली आहे. आणि आपण पूरस्थितीचा असेल किंवा कुठल्याही नैसर्गिक आपत्तीचं असेल त्यासाठी त्यांना सामोरे जाण्यासाठी आपण आणि त्यांना तिथून लोकांना सुखरूप बाहेर करण्यासाठी आपली पूर्वतयारी झाली.
घरांचं जे नुकसान झालेलं आहे, ज्याचे पंचनामे होतील त्यांना कोणत्या योजनेमार्फत त्यांना काही अनुदान मिळणार?
घरांच्या बाबतीमध्ये नैसर्गिक आपत्तीमधूनच आपण त्यांना मदत देत आहे, कारण वादळी वारे आणि पाऊस झाल्यामुळं नैसर्गिक आपत्तीच्या सदराखालीच त्यांचे घराचे वर्गीकरण असेल, गोठ्याचं असेल, त्यासाठी सुद्धा वर्गीकरण आहे. फक्त त्याच्यामध्ये तांत्रिक अधिकारी म्हणून आपण जिल्हा परिषदेचे अभियंता असतील त्यांची आपण मदत घेऊ. धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहू शकता कर्तव्य दक्ष तहसीलदार भरत सूर्यवंशी साहेब मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण ह्या आढावाची दखल घेत आहेत. चौकट टीम सतर्क केली आहेत आणि ज्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाईचा प्रयत्न करून देईल असे त्यांच्याकडून आश्वासन देण्यात. आज आम्ही आपल्याला देगलूर तालुक्यातील शासकीय कार्यालयाचे या ठिकाणी प्रांगण दाखवून देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी तहसील कार्यालय, पंचायत समिती आणि एकीकडे पाणी पुरवठा आणि महिला समुपदेशन केंद्र, महिला केंद्र सुद्धा या ठिकाणी आहे, पाणी पुरवठा आहे आणि त्याच्यानंतर आपण पाहू शकतो या ठिकाणी तहसील कार्यालय आणि पंचायत समिती या चार कार्यालयाचा मोठा या ठिकाणी आवक जावक संपूर्ण नागरिकांची, वयोवृद्धांची असते आणि त्याच्या प्रांगणामध्ये अशी अवस्था आहे. या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण पाण्याचं खच या ठिकाणी साचलेला आहे. पहिला पाऊस 8 जूनचा पडलेला आहे आणि त्याच पहिल्या पावसाला या ठिकाणी कशा अवस्था या ठिकाणी कार्यालयाची झालेली आहे. एकीकडे आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे हा तहसील कार्यालय आहे आणि या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिला येतात, या ठिकाणी वयोवृद्ध येतात, अनेक या ठिकाणी कार्यालय असल्यामुळे अनेक नागरिक या ठिकाणी येतात. त्या सर्वांना नाहक त्रास या ठिकाणी सहन करावा लागतो. दुर्गंधी या ठिकाणी येते, घाणीचं साम्राज्य तहसील कार्यालय आणि पंचायत समितीच्या समोर आपण पाहू शकता आणि महिला समुपदेशन केंद्र त्याच्यासमोर किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आहे. या ठिकाणी सर्वांच्या आरोग्याला धोका होण्याची सुद्धा शक्यता या ठिकाणी दाट आहे. आपण.